नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी डेसेची भाजी बनवलेली आहे. नेहमी मी डायरेक्ट फोडणीला ढेसे टाकते आणि भाजी बनवते, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे भाजी. त्याच्याबरोबर काही टिप्स आहेत, त्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. डेसे मी कुकरला शिजवून घेतलेले आहेत. एक 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये डेसे शिजवून घेतलेले आहेत. कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे टाकले आहेत फोडणीसाठी. जिरे तडतडले की मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मध्यम आकाराचे 2 ते 3 मी कांदे चिरून घेतलेले आहेत. तर कांदा छान असा मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे सोनेरी होईतोपर्यंत. कांदा एकसारखा हलवून भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्याच्यामध्ये लसूण खोबरे घालायचे आहे. तर मी मिक्सरला इथे लसूण खोबरे बारीक करून घेतलेलं होतं, तर ते मी आता कांद्यामध्ये घालत आहे. लसूण खोबरं देखील छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. लसूण खोबरं चांगलं भाजलं गेलं सोनेरी कलरवरती की त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तर मी इथे चवीनुसार लाल तिखट टाकत आहे आणि ते परत एकदा एकसारखं हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं भाजलेलं आहे. याच्यामध्ये आता शिजवून घेतलेले जे ढेसे आहेत ते घालायचे आहेत आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. 5 मिनटं याला वाफ काढायची आहे. त्यामुळे काय होतं की मसाले सर्व शिजले जातात. आता वाफ काढून घेतलेले आहे, तर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. त्याच्याचबरोबर कारळ्याचे कूट देखील टाकायचे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर मी इथे शेंगदाण्याचे आणि कारळ्याचे कूट घालत आहे. आता परत एकदा ते आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर झाली आपली ढेशाची भाजी तयार. एकदम कमी वेळात आणि पटकन होणारी ढेशाची भाजी. याच्यातील पहिली टिप म्हणजे ढेसे अगोदर कुकरला शिजवून घेतल्यामुळे आपला वेळ वाचतो आणि पटकन होते भाजी. तसेच तुम्ही ही भाजी चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. ढेशाची भाजी तर तयार झालेली आहे. तर आम्ही ही चपातीसोबतच आज खाणार होतो. तर त्यासाठी मी कणिक मळलेली होती. तर दुधाचं पातेलं होतं, त्याच्यातील दूध संपलेलं होतं, पण अगदी एक थेंब तरी दूध आपल्या पातेल्यामध्ये शिल्लक असतं, तर तेवढा थेंब देखील मला वाया घालवायचा नव्हता आणि कडेला जी काही शाई असते ती शाई देखील वाया घालवायची नव्हती. त्यासाठी मी काय केलेलं आहे, मळलेली कणिक आहे ती दुधाच्या पातेल्यातून पूर्ण अशी पुसून घेतली. त्यामुळे दुधाचं शाई आणि थेंब यामुळे काय होतं तर दुधाचा एक थेंब देखील वाया जात नाही आणि शाई देखील वाया जात नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही कणिक मळून घेतली तर कणिक देखील सॉफ्ट होते आणि चपाती देखील चवीला छान लागते. तर ही होती आपली व्हिडिओमधील दुसरी टिप्स. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्याकडे देखील अशा काही टिप्स असतील तर नक्कीच मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.